Hello everyone, welcome back to my channel. सध्या गरमी चालू झाली आहे, थोडंसं वेदर चेंज झाल्यामुळे आणि त्या ह्याच्याने पिल्लू आमची काय रात्री झोपली नाही एवढी प्रॉपर, तरी पण आमची पिल्लू सकाळी उठलीच उठली तिच्या टायमिंगला. ऑलमोस्ट ती सकाळी 4ला झोपली आणि मग नंतर उठली ती 9 वाजता वगैरे अशी उठली. सो ती उठल्यानंतर मग तिचा ब्रेकफास्ट वगैरे करायचा होता, मग बाकीचं किचनचं आवरायचं होतं, कारण का उठल्या उठल्या ती सध्या ना लगेच खात नाही. आधी कसं व्हायचं, उठली ना की तिला लगेच लागायचं, तिला धीर नसायचा करेपर्यंत. सो तिचा करे म्हणजे थोडासा टाईम जावा पुढे म्हणून मी पटकन आहे ना भांडी वगैरे लावून घेतली, सगळं आहे ते लावून घेतलं. आणि काल झालं असं, पिल्लूला झोपवता झोपवता मी झोपूनच गेली. कॉफी ग्रीन टी करत ठेवलेली म्हणजे डीप करून, आणि ती तशीच राहिली. आणि सकाळी उठल्यावर मला कळलं की तसंच राहिलं, मी किचनवर तसंच ठेवून दिलेलं, सो ते वेस्ट गेलं. सो आज करते मेथीचे पराठे करते. सो ते सगळं सामान सगळं बाहेर काढून ठेवत होती, मेथी जी निवडलेली ती, तोपर्यंत भांडी वगैरे लावत होती. आणि नंतर मग पराठे वगैरे करेल आणि म्हटलं लगेच जेवण पण आवरून घेईल पटपट, कारण का कसं होतं मग नंतर आहे ना थोडासा टाईम भेटत नाही आणि खाली पण जायचं होतं. उद्या आहे मार्गशीर्षचा गुरुवार, पहिला गुरुवार. सो थोडं सामान आणायचं होतं, फळं फुलं वगैरे असं काही आहे ते बारीक सारीक सगळं आणायचं होतं. सो पटपट म्हटलं आवरून घेईल आणि मग खाली जाऊन येऊ आणि नंतर मग तिकडून आल्यानंतर पिल्लूला झोपेल, असं चालू होतं माझ्या माइंडमध्ये. सो म्हणून पटपट सगळं भांडी वगैरे पहिले लावून घेतली आणि नंतर मग पिल्लूचं जेवण करू, तिला दिला ब्रेकफास्ट करून, तिला भरवलं वगैरे. आणि नंतर मग मी मेथी करत होती. तिचं खाऊन वगैरे झाल्यावर तिचं बघा कसं चालू आहे मस्तपैकी, तिचं चालूच असतं. मी किचनमध्ये असले की ती आलीच पाहिजे. मेथी कापून घेतले, हे सगळं पीठ, आधी एक पीठ मळून घेतलं, आपलं नॉर्मल चपातीचं पीठ पण मळून घेतलं, थोडंसं रेस्ट व्हायला ठेवलं ते. तोपर्यंत मग म्हटलं पराठेचं पण मळून घेईल. सो मेथी कापून घेतली, थोडीशीच घेतली, आम्हाला दोघांनाच हवे होतं त्याच्यामुळे. कांदा घेतला आणि ब्रेकफास्ट म्हणून करायचं होतं म्हणून थोडंसंच केलं. आणि गव्हाचं पीठ, थोडंसं लाल तिखट आणि मीठ आणि हे टाकलं, काय बरं, अद्रक लसूणची पेस्ट टाकली. ह्याच्यामध्ये ना मी तीळ पण टाकते, पण सकाळ सकाळ आपण एवढं सगळं करायला गेलो ना की विसरून म्हणजे काही काही गोष्टी माइंडमधून स्किप होऊन गेला आणि त्यात रात्री एवढं जागलेलं त्याच्यामुळे. आणि मग आता इथे म्हटलं दोघंही पीठ रेस्ट होईपर्यंत काय करू, म्हटलं भाजी पटकन घालून घेते. सो इथे मी मटार आणि बटाटा होता त्याची भाजी घालून घेत होती. ते झाल्यानंतर पटकन पराठे करून घेईल मेथीचे आणि त्याच्यानंतर मग दीपकला देईल आणि नंतर मी खाईल. आणि जेव्हा मी किचनमध्ये असते ना तेव्हा पिल्लूचं आमचं असंच असतं की ती येते आणि तिकडून आहे ना ती वाट बघते की बाबा कधी येतील आणि मला कधी चल बोलतील. जसं दीपक आतमध्ये आला ना तिला बोलायला की चल ये, तशी माझ्या पाठीना लगेच लपून जाते. एवढं म्हणजे एवढं मस्ती करते ती. सो इथे पटपट पराठे करून घेते आणि मग दीपकला देईल आणि नंतर मग मी खाऊन घेईल. आणि ते झाल्यानंतर चपाती भाजी ऑलमोस्ट माझी झालेली बघा परत आली, म्हणजे काय झालं ना की ती लगेच येऊन जाते.
सो त्याला गरम गरम देते आणि मी इथं उभं राहूनच खाणार होती, कारण का मला असं एवढं हेवी खायचं नव्हतं. फक्त 1.5 पराठा मी खाल्ला असेल, जास्त नाही खाल्ला. आणि नंतर मग मी म्हटलं जाऊन दे, जेवून पण घेते मी. सो लगेच जेवूनच घेतलं आणि नंतर खालून सामान वगैरे आणलं आणि पिल्लूला झोपवलं. मग नंतर आल्यानंतर सगळं किचन माझं आवरून झालं आणि थोडं एक्स्ट्राचं काम करून घेतलं. चमच्यांचं जे मी ड्रॉवर्समध्ये ठेवते ते सगळे काढून घेतले, ते वॉश केले. आणि नंतर मग पिल्लू आमची उठून गेली सगळे कामं होईपर्यंत, आंघोळ वगैरे झालेले, केस सुकवत होती मी, ओले होते त्याच्यामुळे. सो ती उठलेली आणि उठल्या उठल्या थोडासा पॅम्पर केला आणि बघा मला चावली ती. म्हणजे इतका कधी कधी मस्तीपणा करते ना ती, खूप म्हणजे खूप. आणि झोप झाली ना की जरा पण रडत नाही, आणि जर प्रॉपर झोप झाली नाही ना की मग ती रडत बसते, भरपूर मग तिचे नखरे चालू असतात. सो ही तिची झोप एकदम लाँग झोप झाली, कारण का रात्री उशिरा झोपलेली आणि सकाळी परत लवकर उठली. मग तिला जरासं, तिने मेथीचा पराठा पण खाल्ला आणि नाचणीचं सत्व पण खाल्लं, दही पण खाल्लं इवन. सो असं सगळं खाऊन ती झोपून गेली. खालून आल्यानंतर मग तिला झोपवलं, मग मी भांडी वगैरे धुवून घेतली, बाकी सगळं आवरून घेतलं. आणि आता आहे ना मी पुढे तुम्हाला एक नवीन प्रकारचं सॅरलेक्स दाखवेल की तुम्ही पण नक्की ट्राय करा हे सॅरलेक्स, जर तुमचं बाळ पालक वगैरे. पिल्लू, what is this and what is this? हां, गुड गर्ल. सो इथे आहे ना मी आता हे करते, पालक, तुम्ही सॅरलेक्स बोलू शकता, पालकची प्युरी टाकून सॅरलेक्स करत होती. सो इथे मी पाणी घेतलं, पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि पालक टाकली, ते थोडंसं बॉईल करत ठेवलं आणि साईड बाय साईड चहा ठेवली, कारण का दीपकचा पण जायचा टायमिंग झालेला. आणि पिल्लू इथे खेळत होती, दीपक आंघोळ करायला गेलेला. सो तिला ॲपल आणि ऑरेंज दिलेलं आणि तिने भरपूर टायमानंतर ॲपल वगैरे बघितलं. सहसा ती केळीच खाते आणि म्हणून मग केळीच आणतो, बाकीचे असे फ्रूट्स वगैरे आणत नाही, कारण का ते तसेच पडून राहतात दोघांना. मला पण ॲपल आवडत नाही एवढा, दीपकला आवडतो पण त्याला खायला टाईम नसतो, त्याच्यामुळे सहसा असं आणत नाही. सो सीजनल कधी फ्रूट्स आले की जसं की ऑरेंज, द्राक्ष हे आम्हाला आवडतं, सो हे येतं घरी आमच्या. सो आता इथे पालक आहे ती मी अशी उकळून घेतली, अगदी 5-7 मिनटं अशी उकळून घेतली पाण्यामध्ये. नंतर तिला असं काढून घेतलं आणि थोडंसं थंड पाण्यात तिला धुवून घेतलं परत एकदा, जेणेकरून मला मिक्सरमध्ये प्रॉपर ग्राइंड करता येईल. आणि पिल्लूने इतकं आवडीने खाल्लं ना हे मी तिला ना सेकंड टाईम असं देते. आता थोड्या माइंडमध्ये आहेत ना माझ्या नवीन नवीन रेसिपी आहेत, सो मी तुम्हाला जसं जसं मला जमेल ना तसं तसं मी तुमच्याजवळ शेअर करेल आणि तुमचं पण बाळ आवडीने खाईल आणि थोडंसं हेल्दी आहेत. जसं की आता गरमीमध्ये जे पदार्थ खाल्ले पाहिजेत ते खाल्लेच पाहिजेत आणि आता भाजीपाला पण स्वस्त होतो आणि पालेभाज्या पण चांगल्या चांगल्या येतात. सो आता मी आहे ते होममेड सॅरलेक्स केलेलं आहे ना, त्याचाच यूज करून मी आता तिला सॅरलेक्स करणार आहे. सो इथे पहिला मी एकदम साधं पाणी घेतलं, थोडंसं पाणी घेतलं, कारण का पालकची प्युरी आहे ना ती टाकून पण आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, त्याच्यामुळे मग मी थोडंसंच पाणी घेतलं.
आता ह्या पाण्यामध्ये जे हे होममेड सॅरलेक्स आहे ना ते मला मिक्स करायचं आहे. जसं तुमचं बाळ खातं त्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला सॅरलेक्स घ्यायचं आहे. आणि ह्याची जी रेसिपी आहे ना ती मी ऑलरेडी माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे, तुम्ही नक्की बघा आणि नक्की ट्राय करा. तुम्ही हे जे सॅरलेक्स आहे ना अगदी 6 महिन्यापासून तुम्ही बाळाला देऊ शकता. मी तर पिल्लूला 6 महिन्यापासूनच सॅरलेक्स दिला. असं पेज वगैरे बोलतात ना, भातावरचं पाणी, डाळीवरचं पाणी, ते तिला कधीच दिलं नाही आणि तिने खाल्लं पण नाही. सॅरलेक्स ती आवडीने खायची, फक्त त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती एकदम पातळ ठेवायची, असं लिक्विड टाईप. सो ते ती खायची आणि तिचं पोट पण भरून जायचं. सो ह्याच्यामध्ये मी हिंग टाकलं, जिरे पावडर टाकलं आणि आता वरून तूप टाकेल आणि मीठ टाकेल, बस, बाकी नाही. त्याला असं हलवून घेतलं म्हणजे जे लम्स असतात ना, गुठळे गुठळे, ते नाही राहिले पाहिजेत त्याच्यामुळे. आणि आता जी पालकची प्युरी केलेली ना मी ती ॲड केली. अगदी फाईन पेस्ट करायची, नाहीतर कसं होतं एखादं असं पान राहिलं थोडं जाडसर की मग ना ते खात नाही, थुकून टाकतात. मग नंतर मग त्यांना इंटरेस्ट येत नाही खाण्यात. जरा तरी काही तोंडात आलं ना, पिल्लूचं तरी हे आहे हा, जरा तरी काय कुठली गोष्ट अशी तोंडात आली आणि तिला आवडली ना की ते फूडच रिजेक्ट. मग ते तुम्ही कितीही ट्राय करा मग ते रिजेक्ट. मग ते परत ते मला ठेवावं लागतं आणि मग तिला अर्ध्या तासाने परत द्यावं लागतं की बाबा खा. जरी कोथिंबीर आली तरी थुकून टाकते, जिरं आलं तरी पण थुकून टाकते. सध्या ती असं करायला लागली. आधी खायची आवडीने पण आता नाही खात. पण आपलं असतं ना तिखट म्हणा किंवा बाहेरच्या गोष्टी, ते काहीही असून दे, मग ते बरोबर खाणार. आणि आता मी काय केलं, पालकची प्युरी टाकली सॅरलॅक्समध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, कारण का आपल्याला ते शिजवायचं आहे, सॅरलॅक्स आहे ते. सो अशा प्रकारे मी ॲड केलं आणि कंटिन्यू ना आपण जेव्हा सॅरलॅक्स टाकतो आणि गरम करायला ठेवतो ना, कंटिन्यू हलवत राहायचं जोपर्यंत त्याची थोडीशी नॉर्मल शिजत नाही तोपर्यंत. नाहीतर मग काय होतं, थोड्याशा ना गुठळ्या गुठळ्या अशा तयार होतात, त्याच्यामुळे असं कंटिन्यू हलवावं लागतं. जसं आपण नाचणीचं सत्व करतो ना, सेम होममेड सॅरलॅक्स पण सेम तसंच. आणि हे थोडं हेल्दी होतं. पालक आपल्याला आपण मोस्टली करून भातामध्ये वगैरे टाकली की कधी कधी कसं होतं, जर तुमच्या पण बाळाला कोथिंबीर आवडत नसेल, काय आवडत नसेल, मग ते थुकून टाकतात. सेम आपण पालकची खिचडी केली की एवढं मग ते आवडीने खात नाही, पण अशी प्युरी केली किंवा काय असं मिक्स करून दिलं, जर असा वेगळा कलर दिसला ना की मग ते आवडीने खातात. सो बघा अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आणि पिल्लूचं आमचं कसं आहे ना, काहीतरी वेगळा कलर दिसला पाहिजे, काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे की ती आवडीने खाते. सो असं यम्मीवालं जे सॅरलेक्स आहे ते पिल्लूचं तयार झालं आहे आणि आता तिला मी भरवून घेईल. आणि 4 वाजलेले ऑलमोस्ट आता आणि ती खेळत होती तिच्या गाडीसोबत मस्तपैकी. सो आणि आता तुम्हाला मी संध्याकाळी म्हणजे रात्री डिनरला पण एक रेसिपी शेअर करेन. ऑलमोस्ट आज 4ला उठले, कारण का रात्री तिने जागवलं, काय माहिती काय झालं, अचानक उठली. आणि दिवस दीपकला सुट्टी होती तर घरी होता. सो आज जस्ट गेला तो, ऑलमोस्ट 5:15ला गेला, आता 5:30 झालेत. मी पण चहा वगैरे घेतला तो गेल्यानंतर, कारण का त्याची धावपळ असते जायची. पिल्लू पण आमची नेमकी तेव्हाच उठली, 4ला उठली. सो तिला भरवत होती मी.
आणि तुम्ही तो नक्की सॅरलेक्स ट्राय करा, जर तसं दिलं नसेल ना, ॲटलिस्ट पालक वगैरे पोटात जातं. तर आणि पिल्लूनी ना काल जागवलं म्हणून ती एवढ्या वेळ झोपलेली. सकाळी तुम्हाला सांगते ती 12ला झोपली, ती डिरेक्टली 4ला उठली, कारण का रात्री ती झोपलीच नाही. का माहिती का काय झालं तिला, 12:30ला झोपली आणि लगेच ती 1 वाजता उठून गेली. गरमीनी कशानी काय माहिती, पण ती उठली. आणि कसं होत मला म्हणजे आम्हाला समजलं नाही की ती का उठली ते. असं वाटतंय मला की आम्ही आहे ना तिचं डायपर लावायचं बंद केलेलं, म्हणजे मी तिला डायपर ना लावतच नाही, फक्त बाहेर गेलो ना कीच लावते, नाही तर मग मी लावतच नाही. सो तिला मी काल डायपर लावलेला आणि माइट बी त्याच्याने उठली असेल, नाहीतर मग ती शू करते रात्री झोपेत दोनदा वगैरे अशी शू करते, तरी पण मग तिचं डायपर वगैरे चेंज, सॉरी तिची पॅन्ट वगैरे चेंज केली ना की ती लगेच परत झोपते, तिला असं खांद्यावर घेतले की. पण काल तिला जरा पण नाही झोपली ती, म्हणून ती आज जास्त झोपली. सो आता ती गाड्यांसोबत खेळते. आणि मार्गशीर्ष गुरुवार, सो सकाळी सगळं सामान आणलं. आता मला ना सगळी आजच तयारी करायची आहे. लास्ट इयर जो मी एक्सपिरियन्स घेतला आहे मार्गशीर्ष गुरुवारचा, तो ह्या टाईमला मला अजिबात नको, एकदम स्मूथ जाऊन दे. तेव्हा तर पिल्लू लहान होते आणि तेव्हा नेमकी पिल्लू आमची आजारी पडलेली, दीपक आजारी, पिल्लू आजारी, सगळं एकदमच झालेलं. सो ह्या टाईमला मला तसं नको आहे. सो मी आहे ना सगळी प्रिपरेशन आत्ताच करून ठेवणार आहे. सकाळीच जाऊन आम्ही घेऊन आलो. मी ना ह्या टाईमला माझ्याकडे ऑलरेडी आहे तसे ते देवीचे वस्त्र बोलतात ना ते आहे, पण मी एक ते मी घेऊन आले. थोडंसं मोठं आहे, ते करेल मी बरोबर ॲडजस्ट, माझ्या डोक्यात आयडिया आहे. सो असं घेतलं, हे मी पहिल्या गुरुवारी लावेल आणि माझ्याकडे ऑलरेडी आहेत म्हणून मी काही घेतले नाही, उगाच ते पडून वगैरे राहतात. दरवर्षी एकच असं नवीन घेते आणि लास्ट डेला असे दोन घेते. सो हे असं आहे वस्त्र आणि हे एक घेतलं. बाकी सगळं माझ्याकडे सामान आहे, मी नीट जपूनच ठेवते. सो सगळं आहे असं. आणि फक्त ही एक पिल्लू नो शी डस्ट आहे त्याच्यावर, इकडे ये शी. आणि हे घेतले, हे घेणार नव्हती पण घेतलं, म्हटलं हे नाही आहे माझ्याकडे, असं काय जरा असं हेवी वाटायला हवे म्हणून बस. माझ्याकडे ऑलरेडी आहे तर मी नाही घेतलं काही. हे कानातलं वगैरे मी लावून ठेवले, टिकली. आता मी आहे ना हे थोडंसं ना पुसून वगैरे, हे आयब्रो पण मी कलर केलेले लास्ट इयर, थोडंसं लिपस्टिक पण कलर केलेली. सो हे सगळं मी आज आहे ना थोडंसं नॉर्मल करेल. याच्यावर स्टोन वगैरे लावता येतात पण मी काय आणलं नाही, मला तेवढा टाईम नाही भेटणार. आणि काय असं करायला घेतलं की पिल्लू हे करेल म्हणून मी नाही, जसं आहे तसं सिम्पल ॲज it is लावणार आहे मी. सो मी हे असं रॅप करून ठेवलेलं मागच्या वर्षीचं, म्हणजे हे तुम्हाला सांगते मी ऑलमोस्ट 4 वर्ष झाली तेव्हापासूनच आहे, मी नीट जपून ठेवलेलं आहे आणि चांगलं आहे, त्याच्यामुळे मग मी नाही उगाच डबल डबल हे करत. जेव्हा बघूया काय होईल तेव्हा मग मी घेईल, चांगलं आहे तोपर्यंत यूज करायचं म्हणून हे यूज करते. सो हे असं ठेवून दिलेलं आहे मी.
वगैरे सगळं. पिल्लू असं फेकायचं ना. पिल्लू आमची आहे ना सध्या लई म्हणजे लई सगळ्या वस्तू फेकायला लागले. खेळणं कमी आणि सगळं फेकते जास्त, इकडे तिकडे इकडे तिकडे. तिला डॉल आणली ती तिची तुटली म्हणून, म्हणजे ती खराब झाली म्हणून, तर ती पण ती अशीच करते, आपटते नुसती. सो आता मला पिल्लूचं कबड पण लावायचं आहे, सगळंच करायचं आहे आज. दीपक 2 दिवस घरात होता, एवढं म्हणजे कबडची दशा झाली आहे ना दोघांच्या, विचारू नका. माझं या वेळेला ठीक आहे, पण दोघांच्या याची दशा झाली आहे जाम म्हणजे जाम. सो ते एक आवरायचं. आता पिल्लूचे जे कपडे आहेत ते ऑर्गनाईज करते, सगळं सगळं म्हणजे नीट करते. डेली वेअरचे, हे बाहेर जायचे, असे सगळे नीट ठेवते मी. सगळं आवरून घेते, सगळा पसारा आहे. दीपकचं पण ते लावायचं थोडंसंच. आणि पिल्लू कलश काढत होती, म्हणजे सगळं प्रिपेअर करून ठेवेल म्हटलं, काढत होती तितक्यात माझी धूपदाणीच पडली आणि फुटली. आणि इथं मला मधमाशी चावली की काय काय माहिती. आता मी टाकायला जात होते, फुटलंय, इथेच ठेवून दिलं, कारण का बाहेर ना मधमाशी फिरते विंडोजवळ. सो इथेच ठेवून दिलं मी. सो नंतर टाकेल ते. पिल्लू चाल उठ उठ. पिल्लू बघा की बघा नाटकी, चल उठ. आतमध्ये नाही नो. पिल्लूचं वॉर्डरोब आहे ते लावलंय, थोडं थोडं अरेंज केलेलं आहे. इथे दीपकचे कपडे सगळं अरेंज केलेलं आहे. आता मला वरतून काढायचं आहे उद्याचं सामान. आणि पिल्लू आली, पिल्लू आली, पिल्लू आली, पिल्लू आली. चलो वरून काढून घेते. पिल्लू ना हे काढायचे मला, हे ह्याच्यात आहे सगळी पूजेची सामान. पिल्लू बघा, हे बघा, बाजूला हो, पडल डोक्यात. सो उद्याचं सगळं काढून ठेवलं. दिवा तर लागेल, कलश वगैरे नैवेद्यासाठी छोटंसं काहीतरी ठेवायला पडदा हे करत होते. बाकीचं सगळं आता आवरून घेते. करायची खिचडी सो ते करून घेते सगळं. पिल्लूला पहिले केळं भरवते. कामाकामामध्ये सगळ्या गोष्टी विसरून जातो. सो पटकन केळं भरवते तिला. चला केळं. आता ना मी पिल्लूला ना पालकचा पुलाव करते. सो पुरे दिलेत, पुरे दिलेत. आता मला करायचं पालकचा पुलाव. तुम्हाला मी रेसिपी शेअर करते, जर असा वेगळा असा करते मी. माहीत बी तुम्ही करत असाल का माहीत नाही, जर करत नसाल तर नक्की करून बघा. सो मी पटकन शेअर करते, तो नक्की बघा. हो.
ते ना मी पहिलं पालक टाकलं आणि त्याच्यात मीठ टाकले, बॉईल करत ठेवते. डाळ तांदूळ मिक्स करून घेतलं. तर आता पटकन आहे ना बाकीची प्रिपरेशन करते आणि मग तुम्हाला सांगते कसं करते ते. मी मिक्सरला लावून घेते. पिल्लूसारखी नाचते, तिला आली झोप आत्ता. आता वाजलेत किती, 8 वाजायला आले, 8 वाजून गेलेत सॉरी. आणि तिला आली आहे झोप आता. तिला मी झोपवलं ना तर मग झाला गेम झाला मग माझाच, मग सकाळी वाट माझी. चला पटकन हे मिक्सरला लावते. तिला मला डायवर्ट करावंच लागेल काय पण करून. पटकन तिचं लावून घेते आणि मग भेटते. सो मी आता व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला व्हॉइस ओव्हर नाही देत आहे, तुम्हाला मी दाखवते कसं करते, कारण का मग मला ना आजच व्हिडिओ एडिट करायचे आणि उद्या पोस्ट करायचे, त्याच्यामुळे मग ते एडिटिंगला लई टाईम लागतं, व्हॉइस ओव्हर द्या. सो आता मी तुम्हाला शेअर करते मी कसा करते. सो तेल टाकलं आहे थोडंसं, ते थोडंसं गरम होईपर्यंत बाकीचं आवरून घेते. मिक्सर ठेवते, मिक्सर पॅक करून घेते. आणि आता हां तेल ट्रॉल्या पण आपोआप ओपन होतात, आपोआप. पटपट आवरून घेते. हे जाऊन दे. पहिलं टाकलं राय आणि जिरं. पिल्लूच्या तोंडात आलं की खात नाही, सगळेच बाळ असंच करतात, असं असू शकतं. त्यांना थोडंसं दाताखाली आलं की आवडत नाही, तसं पिल्लूचं पण आहे. सो राई तडतडेपर्यंत हा समोर पसारा दिसतोय तुम्हाला, तो आवरून घेते पटपट, म्हणजे नंतर राईस झाला की पटकन मी भांडी घासून घेईल, भांडी लावून घेईल. सो ज्याचं त्याचं सामान त्याच्या जागेवर. राई तडतडायला लागली, पिल्लूला बघून आली. चला राई तडतडायला लागली. सो राई तडतडते, गॅस कमी, गेलं जिरं, थोडंसं हिंग, नंतर लसूण तेलामध्ये थोडासा परतवून घ्यायचा. पिल्लूला लसूणचा फ्लेवर आला ना ती जाम आवडीने खाते. तिला लसूणचा सेम तिच्या बाबांसारखी आहे, म्हणजे दीपकसारखी आहे. कढीपत्ता तो पण थोडासा तडतडू दिला, त्याचा पण फ्लेवर उतरून दिला.
थोडासा टोमॅटो. मी ना यावेळेला ना दोन टाईपचे टोमॅटो घेतले, एक आमच्यासाठी मोठे आणि पिल्लूसाठी छोटे. मग तो अर्धा कापून तसाच राहतो, त्याच्यामुळे दोन टाईप ऑफ टोमॅटो घेतले. छोटी साईज, मोठी साईज. छोटे पाव किलो, मोठे अर्धा किलो अशा टाईपमध्ये मी घेतले. तर हे असं झालं. आता मसाले टाकायचे. हळद, धने पावडर, गरम मसाला थोडासा. आऊ लय पडला म्हणून मी चमच्यावर टाकते सगळे मसाले. कधी जास्त पडला एवढासा वेस्ट. तुम्ही पण असंच करत जावा. लहान मुलांना जास्त मसाले टाकले की खात नाही. नंतर ही डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, सॉरी तूर डाळ, सॉरी मसूर डाळ, मूग डाळ आणि हां नाही सॉरी मूग डाळ आणि काय तूर डाळ मिक्स आणि तांदूळ हे टाकायचं. Mix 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 mix. नंतर पिल्लू आली माझ्या इकडे. हे जे प्युरी केलेली ना ते टाकायचं. 1 2 नाही थांब मला करून दे. पिल्लू बोलते चल बाहेर. थांब ना पिल्लू. पिल्लू सोबत जेवण करणार ना म्हणजे ती सध्या ना ओढून घेऊन जाते बाहेर. दादा बिदा काय नाही, थांब. हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं. तुला मी काय देऊ, हे घे सर. तिला प्लेट आणि चम्मच दिला ना हे बरोबर वाजवत बसते तिथे. घे जा, ये जावा जावा जा लवकर, चल चल चल. तिला सोडून आली आम्ही. चल. सो हे असं मिक्स करायचं. नंतर पाणी ॲड करायचं. तुम्हाला जसं पाणी हवं आहे तसं ॲड करा. पिल्लूला जास्त पातळ दिलं की खात नाही, सो पाणी थोडंसं ॲड करते. आता मीठ झालं तयार. तर झाकण लावून 3-4 शिट्ट्या घ्यायच्या मस्तपैकी.
डन. पिल्लूचा राईस शिफ्टेड here. Fast केला मी राईस. सो पिल्लूचा मी राईस लावला. आता ना सगळं आवरून घेते. भांडी पण धुवून झाली, भांडी पण धुवून झाली. कुकी पिल्लूचा कुकर लावलाय फक्त, ते तिला भरवायचं आहे. किचन पण क्लीन. आता आम्ही चाललो बाहेर. चल चल, ये इकडे. तो असा झाला आहे पालक राईस. सो आता तिला भरवून घेते मी, तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. तो असा काही पालक राईस तयार झाला आहे. आता तिला भरवून घेते. बघा काय करते. चला पटकन भरवून घेते. एक मिनिट, कॅमेरा बसते. मी ना किचनमध्ये काम करत होती, म्हणजे बॉटल भरत होती, भांडी धुत होती. तुम्हाला दाखवते. म्हणजे एवढं सतर्क राहावं लागतं ना, सतर्क. दाखवते तुम्हाला. केला तर ते तिला लावून दिलेलं, ते जाऊन बघा कुठे बसली. तिथून उभी राहिली, ते पकडलं, काय नाही बसले चमचे बिमचे घेऊन ती वरती. हा, तिला मी आहे ना आता ओरडते. तुम्ही फक्त तिची ती कशी बडबडते बघा. काय गा? हा, काय वरती कुणी बसायला सांगितलं तुला? कुणी सांगितलं बसायला वरती? हा, बसशील परत एकटी वरती? वरती एकटी बसशील का? डोळ्यात जाईल ते. बघा कशी बडबडते मला. काय एकटी का बसलीस वरती? आ काय एकटी बसशील परत वरती? नो, नाही. हा, गुड गर्ल. त्याच्या राहिला काय कॅमेऱ्याला लागतंय सारखं काय माहिती. हां, आता क्लिअर दिसते. काय बोलत होती मी? हां, मी कशाने कशाने त्या फोनवर बोलते ना तेव्हा ते लागत असेल. काय बोलत होते मी? काय बोलत होते मी? हां, पिल्लूला मी ओरडलं ना तर ती ऐकते गप्पा आणि मग अशी तोंड करते आणि बोलते कता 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 कता. काय बोलते काय माहिती. म्हणजे मला ना ती काहीतरी बोलते वाटतं, ओरडते तर. आता परत परत असा. हा, काय बोलताय? हात बांधून ठेवेल तुझ्या अशा. मस्ती करते नुसते. काय होय ससा, होय शशा बोलते तरी ती ऐकते का बा? हा, नुसता डांबिश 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 कटा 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 कटा.
चला आता फक्त बॉटल भरायचे आहेत. किचन माझं आवरून झालं, साबुदाणा भिजत घालायचं आहे ना. मी की तिची झोप उडून जाते. सो आता तिची झोप उडाली आणि आता खेळते. आता मी बाहेर थोडंसं बॅट बॉल किंवा काय तिला डायव्हर्ट करेल कशी तरी. सो अर्धा तास बाहेर लॉबीमध्ये जाईल. आणि मग वाजले किती, 9:30 वाजले जात तशी, 9:45 झालेत. 11:30ला रेडी करते, 12ला झोपते पोरगी आमची. आणि आता सध्या वेदर खूप हे झालंय, विचित्र झालंय. सो चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सो पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय पिलू, bye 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 bye.